Hi guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका होस्ट Arjun nimbalkar स्वागत करतो एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत गावाला. तर मोठ्या भावाच्या साखरपुड्याच्या निमित्ताने गावाला येणं झालं आहे आणि गावाला आल्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आम्ही करत आहोत आणि साखरपुड्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी तयार करत आहोत. कारण ती साखरपुडा घेऊन जाण्याची तयारी, त्याच्यामध्ये लागणारं जे काही सामान असतं, पानाच्या विड्या, सुपाऱ्या, कत्री सुपारी, अशा अनेक गोष्टी, खूप खूप साऱ्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला घेऊन जाव्या लागतात. तर त्या गोष्टींची शॉपिंग आपल्याला करायची असते. आणि याच्यामध्ये एक सुंदर अशी गोष्ट म्हणजे एक करून की पूर्णपणे salvikond ग्रामस्थ याच्यामध्ये ह्या आमच्या आनंदात सहभागी आहेत. कारण गावाला ही एक गोष्ट खूप चांगली होते की कुठल्याही घरात शुभकार्य असेल तर पूर्णपणे ग्रामस्थ मंडळ ती त्या परिवाराची जबाबदारी न समजता आपली स्वतःची जबाबदारी असं समजून कामं करत असतात. त्याच्यामुळे प्रत्येकजण आमच्या आनंदात सहभागी होतोय, आमच्या कार्यक्रमात सहभागी होतोय. तर असंच एक आपल्याला आता जायचं आहे मित्रांनो, साखरपुड्याची शॉपिंग करायला, साखरपुड्याची खरेदी करायला. तर मग पोलादपूरला आपण जाणार आहोत बाजारामध्ये. तर सगळे ग्रामस्थ सुद्धा येणार आहेत. तर तिकडे जाऊन काय काय मजा होते तर इच अँड एव्हरी गोष्ट मी कॅमेऱ्यामध्ये टिपणार आहे. तर चला आपण जाऊया तिकडे, बाजाराला जाऊया. सगळेजण येणार तर मजा तर खूप असेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला तर मित्रांनो सगळेजण आहेत तर मजा तर काही येणारच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि मजा करत राहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचे सगळे अपडेट्स, लग्नापर्यंतचे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ठीक आहे, तर चला आपण चालू करूया आपली साखरपुड्याची खरेदीचा व्हिडिओ. ठीक आहे, चला.
तर काय चला आपण आता गावकरी सुद्धा सगळे आलेले आहेत आणि आपण जाऊया. गाडी गेलेली आहे, या गाडीमधून आपण सगळे जाणार आहोत आणि सेपरेट आपण टू व्हीलरसुद्धा आहे आपल्याकडे, तर टू व्हीलरवरती आपण जाणार आहोत. ठीक आहे, तर चला जाऊ बाजाराला. तर मित्रांनो बघू शकता किती हिरवा आणि एकदम थंडगार असं वातावरण झालेलं आहे. आणि याच ह्याच्यामध्ये आम्ही मस्तपैकी ह्या वळणाच्या रस्त्यावरून आम्ही जातो. तर बघू शकता किती आनंद आहे. आम्ही बाईकवरती प्रेफर केला कारण व्हिडिओसुद्धा व्यवस्थित आले असत्या म्हणून. तर आम्ही दोघं जण बाईकवरती होतो आणि मागे फोर व्हीलरमध्ये सगळे गावकरी होते. तसं आमची पूर्णपणे पलटण आता आम्ही जात आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की साखर गावामध्ये इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो की पूर्णपणे तुम्ही बघू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा आणि सुंदर असं मंदिर बांधलं आहे मित्रांनो. तर हे आपली साखर गावचं वैशिष्ट्य सुद्धा बनलेलं आहे असं हे मंदिर आहे. आणि तिथून आपण आता जाऊया पुढे. तुम्ही बघू शकता की कोस्टल रोड टाईप आहे की उजव्या बाजूला पूर्णपणे नदी आणि डाव्या बाजूला पूर्णपणे आहे. आता आपण पोचलो कापडे बुद्रुकला, तर तिथून आता आपण पोचूया पोलादपूरला. तर मित्रांनो पोलादपूरची शान असं हे छत्रपती शिवाजी महाराजाचं पुतळा इथे मधोमध आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल, तुम्ही आला असाल तर. तर इथून आपण जाऊया आता मित्रांनो शॉपिंगला. तिथे आधी देवाचे वस्त्र आणि साखरपुड्यासाठी लागणारे कपडा आणि टोपी आपण घेणार आहोत, कारण साखरपुडा बांधण्यासाठी जी कापड लागणार ते आपण आधी घेणार आहोत इथून. तर मित्रांनो बघू शकता मीटरवरती आपण घेतलेलं आहे देवाचं वस्त्र आणि इथून सुद्धा आपण एक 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 करून आपल्याला ज्या गरजेच्या आहेत गोष्टी त्या आपण सगळ्या इथून घेणार आहोत. मित्रांनो आपली वारकरी संप्रदायाचं प्रतीक असे ही गांधी टोपी आहे आणि साखरपुड्याला ही सुद्धा महत्त्वाची असते, त्याच्यामुळे ही सुद्धा आपण घेणार आहोत. आणि त्याचबरोबर अनेक मंडळींना सुद्धा आपण इथे टोपी घेणार आहोत मित्रांनो. तर ह्याला सुद्धा मित्रांनो घालायला सांगितलेलं की तुला व्यवस्थित येते की नाही बघ, की आपण साईज छोटी घेऊ असं. तर घालून वगैरे बघितले एकदम परफेक्ट होते. आणि ती शॉपिंग झाल्याच्या नंतर आपण आता जाऊया किराणा मालाची शॉपिंग करायला. तर किराणा मालामध्ये सुद्धा खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, जसं की चहापत्ती, साखर, सुका खोबरा, त्याच्यानंतरला हे बघू शकता तुम्ही अनेक गोष्टी, गूळ आहे, वटीचं सामान आहे, तर असे अनेक नारळसुद्धा आहेत. तर असे अनेक प्रकारचे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जे की आपल्याला साखरपुड्याला घेऊन जायच्या आहेत. तर बघू शकता की इथे लिस्टसुद्धा क्रॉस व्हेरीफाय करताना की काय सुटत तर नाही ना, काही विसरत तर नाही ना, काही ॲड करायचं राहिलं तर नाही ना. तर असं असं करून सगळं आपण इथून आता निघूया आणि जाऊया आता पुढच्या शॉपमध्ये. तर मित्रांनो आता इथे जनरल स्टोअरमध्ये आलेलो आहे. इथे आपण घेणार आहोत सुपारी आणि सुपारी, पानं आणि खूप साऱ्या गोष्टी. बघू शकता मार्केटमध्ये एकदम मधल्या मध्येच हे शॉप आहे आणि इथे बघू शकता की अडीच कवली आपण पानं घेणार आहोत की अडीच कवळी आणि त्याचबरोबर अनेक प्रकारचे सुपाऱ्या आणि अनेक वेगवेगळ्या गोष्टी सगळ्याची इथं आपण शॉपिंग करू. आणि शॉपिंग करून झाल्याच्या नंतर आता आपण जाऊया दुसऱ्या शॉपमध्ये. तर बघू शकता की दोन्ही पिशव्या, दोघांच्या दोन्ही हातात पिशव्या एकदम भरून आहेत. आणि आता इथे आपण घेऊया गजरे पुष्पगुच्छ आणि घरच्या देवांना हार. तुम्ही बघू शकता फुलं एकदम एकदम ताजे आणि टवटवीत आहेत, तर ती सुद्धा आपण इथून घेऊया. आणि त्याचबरोबर ते घेऊन झाल्याच्यानंतर पुढे जाऊन आपण बघतोय तर काय पोलादपूरमध्ये सगळ्यात सुप्रसिद्ध गोष्ट ती म्हणजे सुकी सुकी मच्छी. तर त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण जाऊया मिठाई खरेदी करायला. तर मिठाई खरेदी करायला गेलो तर इथे भैया जलेबी काढत होता गरमागरम, तर ते त्याच्यासुद्धा बाईट घेतले. तुम्ही बघू शकता की सुंदररित्या अशी इथे जलेबी काढण्याचं काम चालू आहे.
आणि त्याचबरोबर त्याच्यानंतरला सगळी शॉपिंग झाल्याच्यानंतर चला आपण नाश्ता करूया की पोलादपूरमध्ये सगळ्यात समोरच तुम्ही बघू शकता की विठ्ठल राज, तिथे आपण एकदम मस्तपैकी झणझणीत मिसळपाव आपण घेतलेला आहे. आणि मिसळ तर एकदम चवीला एकदम भारी होती, भन्नाट होती, खतरनाक अशी चव होती झणझणीत आणि ग्रेव्ही रस्सा पाहिजे तेवढा होता, तर त्यामुळे एकदम कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट झालं. आणि चवसुद्धा मित्रांनो एकदम भारी होती, चुलीवरची मिसळ होती, त्यामुळे एकदम चव एकदम खूपच एकदम खतरनाक चव होती मित्रांनो. आणि शॉपिंग करून झाल्याच्या नंतर आता आपण जाऊया आपल्या पुढच्या रस्त्याला. तर मित्रांनो बघू शकता की शॉपिंग आपली पूर्णपणे रित्या अशी व्यवस्थितरित्या झालेली आहे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत.